उदय सामंत नाव घ्या ना उदय सामंतांचं नाव घ्या डावसल्या घेऊन गेले त्यांना समोर केलं उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वी वीस आमदार वी आहेत वीस ही माझी माहिती आहे वीस आमदार आहेत जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना पदासाठी तेव्हाच हा उदय होणार होता तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकले सवा काळजी ठेवली राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योग मंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही आणि माझे आणि एकनाथ शिंदेसाहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत त्याच्यामुळे कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला केविलवाना प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही आणि मी एकनाथ शिंदेसाहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्या सोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही